नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साखर उतार्यामध्ये Kolhapur विभाग राज्यात भारी. कुंभी कासारी आणि दालमिया कारखान्याची राज्यात आघाडी, तर जवाहर साखर कारखान्याकडून सर्वाधिक गाळप. वाढत्या उष्णतेचा फटका रोपवाटिकांनाही. लहान रोपांना सन बर्निंगचा धोका निर्माण झाल्यानं नर्सरी चालक धास्तावले. कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पाडायचं याचा निर्णय मराठा समाजानं स्थानिक पातळीवर घ्यावा, मनोज जरांगे पाटील यांची गुगली. इथे ओशाळली माणुसकी. कोडोली पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सीपीआरच्या शवागारात पडून. आणि panhala तालुक्यातील उंड्री इथल्या युवा धावपटूचा चढता आलेख, नऊ जूनला होणाऱ्या दक्षिण आफ्रिकेतील मॅरेथॉन स्पर्धेसाठी झाली निवड.